साईचरणी भाविकांनी केलं भरभरून दान. आजवरच्या इतिहासातील विक्रमी देणगी. नऊ दिवसांमध्ये तब्बल तेवीस कोटी एकोणतीस लाखांचं दान. दोनशे त्र्याण्णव ग्रॅम सोनं तर पाच हजारांहून अधिक ग्रॅम वजनाची चांदी. विक्रमी देणगीमध्ये आणखी काय काय मिळालंय सगळं जाणून घेऊ. नाताळच्या आणि नवीन वर्षांच्या नऊ दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये आठ लाख भाविक साईचरणी नतमस्तक झाले. या दिवसांमध्ये साईंच्या झोळीमध्ये भरभरून दान करण्यात आलं. शिर्डी साईबाबांना भाविकांनी नऊ दिवसांमध्ये तब्बल तेवीस कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार रुपयांचं दान दिलंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत काही कोटींनी वाढ झाली आहे. आजपर्यंतची ही विक्रमी देणगी असल्याचं बोललं जात आहे. दोनशे त्र्याण्णव पूर्णांक नऊशे दहा ग्रॅम सोनं, ज्याची किंमत छत्तीस लाख अडतीस हजार सातशे दहा रुपये. त्याचबरोबर पाच हजार नऊशे त्र्याऐंशी पूर्णांक नऊशे सत्तर ग्रॅम वजनाची चांदी, ज्याची किंमत नऊ लाख एकोणपन्नास हजार चारशे एकाहत्तर रुपये. हरियाणातील भाविकांकडून सोने हिरे जडित तब्बल ऐंशी लाख रुपयांचा मुकुट. देणगी काउंटरवर तीन कोटी बावीस लाखांचं त्रेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचं दान करण्यात आलंय. ऑनलाईनद्वारे, डेबिट क्रेडिट कार्डद्वारे, चेक डीडीद्वारे, मनी ऑर्डरद्वारे दहा कोटी अठरा लाख शहाऐंशी हजार नऊशे पंचावन्न रुपये दान करण्यात आलेत. दोन कोटी बेचाळीस लाख साठ हजार रुपये पी आर ओ सशुल्क देणगी पासच्या माध्यमातून, त्याचबरोबर लाडू पॉकेट प्रसादच्या माध्यमातून दोन कोटी तीस लाख तेवीस हजार तीनशे वीस रुपये मिळालेत. सव्वीस देशांमधील विदेशी भाविकांकडून तब्बल सोळा लाख त्र्याऐंशी हजार रुपये दान झालेत. नऊ दिवसांमध्ये झालेल्या या विक्रमी देणगीवर साईबाबा संस्थान मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही पहा.
ओम साईराम. नवीन वर्षाची सुरुवात बाबांच्या दर्शनाने करण्यासाठी, त्याचप्रमाणे नाताळच्या सुट्ट्या होत्या. या कालावधीमध्ये जे आहे ते जवळपास आठ लाख भाविकांनी जे आहे ते बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर जवळपास तेवीस कोटीची गुरुदक्षिणा जी आहे ते भक्तांनी जी आहे ती बाबांना अर्पण केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दहा कोटीची दक्षिणा जी आहे ते ऑनलाईन प्राप्त झालेली आहे. सहा कोटी रुपये जे आहे ते दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झालेले आहेत. दोन कोटी बेचाळीस लाख जे आहेत ते पेड पास दर्शन, नंतर देणगी काउंटरवर जे आहे ते तीन कोटी बावीस लाख रुपये प्राप्त झालेले आहेत. ऐंशी लाखाचा सुवर्ण मुकुट जो आहे तो प्राप्त झालेला आहे. असे जवळपास तेवीस कोटी एकोणतीस लाख रुपये जे आहेत ते पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. देणगी दिलेल्या सर्व साईभक्तांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जी देणगी प्राप्त झालेली असती या देणगीच्या माध्यमातून साईबाबा संस्थानचं पाचशे पन्नास बेडचं दोन हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी आपण open heart surgery, neuro surgery, ऑर्थो, जनरल मेडिसिन अशी सर्व ट्रीटमेंट जे आहे ते भक्तांना.
साईबाबा संस्थानकडे आजच्या घडीला तीन हजार तीनशे कोटींच्या वर ठेवी आहेत, तर पाचशे चाळीस किलो सोनं आणि सात हजार किलो चांदी असून तब्बल दहा कोटी रुपयांचे हिरे जमा असल्याची माहिती आहे. तुम्हाला साईचरणी झालेल्या नऊ दिवसांच्या या देणगीवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.